देवगिरी मध्ययुगीन भारताची राजधानी राहिलेला किल्ला. अनेक शतकं भारताचा आकार आणि उकार पाहिलेला किल्ला म्हणजेच devgiri. Yadav साम्राज्याचा राजा भिल्लम यादव यांनी बाराव्या शतकात अकराशे सत्याऐंशीच्या दरम्यान हा किल्ला बांधला. या किल्ला बांधल्यानंतर या किल्ल्यावर अनेक राजवटींनी राज्य केलं. अशा अनेक राजवटी या किल्ल्यावरती आल्या, पण हा किल्ला युद्ध आणि सैन्याच्या जोरावर कधीही कोणाला जिंकता आला नाही. जेव्हा जिंकला गेला तो फक्त फितुरी आणि कपटनीतीच्या जोरावरच. शत्रूने या किल्ल्यात येणं म्हणजे प्रत्यक्ष मृत्यूची भेट घेण्यासारखं होतं. या किल्ल्यावर भारतातील नंबर दोनची तोफ आहे. शिवाय इथल्या खंदकात विषारी साप आणि अनेक मगरी असायच्या. शिवाय किल्ल्यातील चकवा देणारे अनेक दरवाजे, अंधेरी मार्ग, चकवा आणि भूलभुलैयासारखे महल मुळे हा किल्ला सदैव अभेद्य अजिंक्य राहिला. म्हणून भारतवर्षाच्या इतिहासात देवगिरीचा उल्लेख अभेद्य अजिंक्य आहे.
थोडंसं आतमध्ये आल्याच्या नंतर इथं हे तिकीट घर आहे आणि इथं आपल्याला तिकीट घ्यायचं आहे. भारतीय नागरिकांसाठी पंचवीस रुपये तिकीट आहे आणि फॉरेन नागरिकांसाठी म्हणजे परदेशातील असतील तर तीनशे रुपये तिकीट आहे या ठिकाणी. आणि इथूनच हा पुढचा जो मार्ग आहे तो. नमस्कार, मी अतुल आणि आपण पाहताय AT LIVE. मंडळी, देवगिरी एक अभेद्य आणि कायम अजिंक्य राहिलेला किल्ला. अनेक राजवटींनी या किल्ल्यावरती राज्य केलं, परंतु कोणत्याही राजवटीला हा किल्ला युद्ध किंवा सैन्याच्या जोरावरती कधीच जिंकता आला नाही. जेव्हा पण जिंकला तेव्हा एक तर कपटनीती, गद्दारी आणि फितुरी करूनच हा किल्ला मिळवण्यात आला. आत्ता तर छत्रपती संभाजीनगर अर्थातच पूर्वीचं औरंगाबाद जिल्ह्यात हा किल्ला आहे. साधारण शहरापासून सतरा अठरा किलोमीटर दूर आहे. आणि आज याच ऐतिहासिक किल्ल्याची संपूर्ण माहिती आणि त्याचबरोबर या किल्ल्याचा इतिहास आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा, सगळ्या गोष्टी बारकाईने दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि तुम्हाला विनंती आहे पुढे जाण्यापूर्वी, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एंट्री केल्याबरोबरच तुम्हाला किल्ल्याचा हा दरवाजा लागतो.
प्रवेश केल्याबरोबरच तुम्हाला तत्कालीन सैन्याच्या राहण्याची जागा दिसेल, जिथे आज भारतीय पुरातत्व खात्यानं निजामकालीन तोफा ठेवलेल्या आहेत. सर्व तोफा वेगवेगळ्या आकाराच्या आहेत.
अगदी तुम्ही इथं आले, लेफ्ट साईडला आल्याबरोबरच तोफा तुम्हाला पाहता येतील.
इथे एक औरंगजेबाच्या काळातली मोठी तोफ आहे, जिच्यावरती उर्दू भाषेत औरंगजेबाचं नावही लिहिलंय.
आणि हे तोफेचे जे गोळे आहे जे आता यांनी पॅक करून ठेवले, हे पूर्वी लोखंडाचे वगैरे वापरले जायचे, दगडाचेही वापरले जायचे, त्यापैकी हे दगडांचे असलेले तोफेचे गोळे आहेत, जे अगदी इथं तोफ आहे आणि आप-, आपल्याला पाहायला यावं या उद्देशाने त्यांनी इथे ठेवलेलं आहे. इथं भूलभुलैयात अनेक. आता बघा मी तुम्हाला हा, अं, हे बघा इथून आपण एंट्री, एंट्री इथून केली होती. आता इथून जेव्हा आतमध्ये येतोय आपण, बरोबर, मग इथे आणखी एक दरवाजा आहे, हे बघा. आणि तुम्हाला लक्षात येईल प्रत्येक दरवाजाच्या समोर दरवाजा नाही आहे, तर थोडासा वेगळ्या दिशेला दरवाजा. आता इथे एक दरवाजा आहे आणि याचा भूलभुलैया कसा केलाय बघा, इथे एक दरवाजा आहे. आता ज्यावेळेस इथं सैन्य येईल आतमध्ये त्यावेळेस सैन्याला हे म्हणजे शत्रूचं कधी जर सैन्य आलं तर त्यांना हे समजायला नको की नेमकं कन्फ्युजन व्हायला हवं की नेमका दरवाजा कोणता. आणि इथं बघा कसा भूलभुलैया केलाय. आता इथे हा एक दरवाजा आहे आणि इथे हा एक दरवाजा आहे, तर हा पूर्णतः भूलभुलैया आहे. आता बघा मी दाखवतो तुम्हाला, जर शत्रूचं सैन्य चुकून इकडं आलं तर हे बघा, हे दिसत असेल तुम्हाला, इथं काहीच नाहीये. म्हणजे शत्रूचं सैन्य गुंतलं जावं तर त्याचा भूलभुलैया व्हावा, अशा पद्धतीनं ही रणनीती होती त्यावेळेसची.
किल्ल्यात शत्रूंना चकवा देण्यासाठी अनेक फेक दरवाजे देखील बनवलेले आहेत. शत्रूंना चकवा देण्यासाठी या किल्ल्यामध्ये तब्बल बावन्न दरवाजे आहेत, ज्यामध्ये काही खरे आहेत तर काही फक्त शत्रूंना चकवा देण्यासाठी आहेत. किल्ल्यात प्रवेश केल्याबरोबरच अगदीच डाव्या बाजूला आपल्याला एक ऐतिहासिक प्राचीन अशी विहीर पाहायला मिळते. अगदी बारवासारख्या दिसणाऱ्या या विहिरीचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या विहिरीच्या तळापर्यंत जाण्यासाठी पायऱ्यांची संरचना केलेली होती.
इथं आतमध्ये जे आल्याच्या नंतर बघा, हे तुम्हाला हे, अ, अगदीच राईट साईडला आतमध्ये आल्याच्या नंतर ह्या वास्तू दिसतात. इथं असं सांगितलं जातं की जेव्हा अल्लाउद्दीन खिलजीच्या ताब्यामध्ये हा किल्ला होता त्यावेळेस, किंवा ज्यावेळेस त्याच्या ताब्यामध्ये हा किल्ला आला, इथं काही हिंदू मंदिरं होते, त्यावेळेस अल्लाउद्दीन खिलजीनं ही मंदिरं पाडली असावीत असं म्हटलं जातं.
या किल्ल्यावरील अनेक महत्त्वाच्या वास्तूंपैकी ही एक आहे महत्त्वाची आणि ऐतिहासिक वास्तू, भारत मातेचं मंदिर.
मंदिराचा इतिहास देखील तेवढाच रंजक आहे.
इथे पूर्वी जैन मंदिर होतं या जागेवरती असं म्हटलं जातं. आणि मग ज्यावेळेस अल्लाउद्दीन खिलजीचा दिल्लीमध्ये मृत्यू झाला आणि अल्लाउद्दीन खिलजीचा मुलगा कुतुबुद्दीन मुबारक हा ज्यावेळेस सुलतान म्हणून जाहीर झाला आणि त्यावेळेस ज्यावेळेस तो इथं आला तर त्याने म्हणजे इथं जैन मंदिर उद्ध्वस्त करून एक मस्जिद बांधली, जिला जामा मस्जिद असं नाव दिलं. आणि मग पुढे जेव्हा भारत स्वातंत्र्य झाला तर त्यावेळेस संपूर्ण मराठवाडा त्यावेळेस हैदराबादच्या निजामाच्या आधिपत्याखाली होता. आणि मग पोलो अंतर्गत एक कारवाई भारतीय सैन्यानं केली आणि मग त्यावेळेस हे सगळं आपल्या ताब्यामध्ये घेतलं. आणि मग जैन मंदिर किंवा मस्जिद हा कसलाच वाद नको म्हणून भारतीय सैन्यानं अतिशय सुप्त अशी एक उपाययोजना या ठिकाणी नेमली आणि त्यांनी दोन्ही नको म्हणून या ठिकाणी भारत मातेची एक मूर्ती प्रस्थापित केली. हे जे आहे तुम्ही पाहू शकता, भारत मातेचं मंदिर त्यांनी प्रस्थापित केलं. आता हे खांब तुम्ही पाहताय, एकशे बावन्न सगळे पिलर्स आहेत, ज्याला आपण खांबी म्हणूया मराठी भाषेमध्ये, आणि एकशे बावन्न खांबांवरती हा पूर्ण सभामंडप आहे. आणि तुम्हाला इथे पाहता येईल की पूर्वी हे जैन मंदिर होतं, याचे काही अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. हा सगळा परिसर जो तुम्ही पाहताय ही ओपन स्पेस, यामध्ये त्यावेळेस विविध कार्यक्रम होईल.
ही आहे चांद मिनार. दिल्लीच्या कुतुब मिनारनंतर भारतातली सर्वात मोठी असलेली ही मिनार आज चांद मिनार म्हणून सर्व प्रचलित आहे. दोनशे दहा फूट उंची असणाऱ्या या चांद मिनारची निर्मिती चौदाशे पंचेचाळीस साली अल्लाउद्दीन बहमनी यांनी गुजरातमध्ये मिळवलेल्या विजयाचे प्रतीक म्हणून ही चांद मिनार इथे बांधली. पुढे ही दिसणारी वास्तू म्हणजे कालाकोट दरवाजा. या दरवाजातून आत येणं म्हणजेच मृत्यूला आपल्या गळ्यात घेण्यासारखंच होतं.
इथे आणखी एक दरवाजा आहे, म्हणजे बघा किल्ल्याचा भूलभुलैया कसा आहे समजून घ्या. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि हा पाचवा दरवाजा आहे. आणखीही किल्ला म्हणजे सुरू झाला आहे असंही वाटत नाही.
किल्ल्यावरची एक महत्त्वाची वास्तू म्हणजे किल्ल्यावरील एका बुरुजावर असलेली ही मेंढा तोफ. या मेंढा तोफेचं वजन चौदा टनापेक्षाही अधिक आहे. या तोफेवरती तोफे शिकन अर्थात नस्तनाबूत करणारी तोफ असं पारशी भाषेत लिहिलं आहे. ही पूर ही तोफ पूर्णतः मुव्हेबल होती, म्हणजे चारही दिशेला हिचा मारा करता येत होता. ही तोफ खास अफगाणिस्तानवरून आलेल्या कलाकारांकडून बनवून घेतण्यात आली होती. पंचधातूंची बनलेली ही मेंढा तोफ आपल्याला किल्ल्याबरोबर गेल्याबरोबर पहिल्याच बुरुजावर पाहायला मिळते.
या तोफेपासून जर तुम्ही इथं आले तर इथून किल्ल्याभोवतीचा जो आसपासचा जो नजारा आहे तो अतिशय सुंदररित्या आपल्याला पाहायला मिळतो. किल्ल्याच्या आसपास भोवतीचा सगळा नजारा. आणि हा जो आहे हे किल्ल्याचा आणखी वरचा भाग आहे. पुढे जाऊयात. मंडळी, जे मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो किंवा जो इतिहास आपल्याला सांगतो की हा किल्ला सदैव अजिंक्य, युद्ध आणि सैन्याच्या जोरावरती कधीच कोणाला जिंकता आलं नाही. त्याची विविध कारण आहेत, जसं भुलभुलैयात मी तुम्हाला दाखवलं, तसंच आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे हे असलेलं खंदक. आणि हे जे खंदक तुम्ही पाहताय तर हे जे खंदक आहे, ज्यावेळेस अहमदनगरच्या निजामशाहीची सत्ता देवगिरीवरती आली त्यावेळेस मलिक अंबर हा जो वजीर होता, ह्या वजीरानं हा खंदक बांधला.
हे आहे किल्ल्याच्या भोवती असलेलं सत्तर फूट खोलीचं खंदक. या खंदकात त्या काळी विषारी साप आणि मगरी असायच्या. इथे हा जो पूल पाहताय हा अलीकडच्या काळात बांधला गेला, परंतु तत्पूर्वी इथे चमड्याचा पूल असायचा. जेव्हा शत्रूचं या किल्ल्यावरती आक्रमण व्हायचं त्यावेळेस शत्रूजवळ आला की हा चमड्याचा पूल लगेच काढला जायचा आणि शत्रूचे सैन्य सत्तर फूट असलेल्या या खंदकात पडलं जायचं, त्यांना मृत्यूच अटळ होता.
इथे एक अंधेरी मार्ग आहे, फार इंटरेस्टिंग आहे. म्हणजे शत्रूला चकवा देण्यासाठी कशा पद्धतीच्या संरचना या किल्ल्यात त्यावेळेस बनवल्या होत्या त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हा अंधेरी मार्ग दाखवतो तुम्हाला.
शत्रूचं सैन्य कसं बसं इथून पुढे आलं तर पुढे अंधेरी मार्ग असायचा. अंधेरी मार्ग म्हणजे जणू मृत्यूचाच खेळ.
जसं आपण अंधेरी मार्गातून समोर येतो त्यावेळेस समोर आल्यावर आपल्याला दोन रस्ते दिसतात. एक हा रोड जो आहे हा जिन्यामार्गे वरती चाललेला आहे आणि इथं एक प्रवेशद्वार आहे, म्हणजे पुन्हा इथं शत्रूची पुन्हा संभ्रमावस्था निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. मग समजा चुकून जर शत्रू हे किल्ल्याचं हे मुख्य प्रवेशद्वार आहे म्हणून जर घुसला तर बघा पुढे काय होतं.
मंडळी, वर जाण्यासाठी अर्थातच किल्ल्याच्या वरच्या भागात जाण्यासाठी जेव्हा चुकून जरी शत्रू इथे प्रवेश करायचा तरी इथे असे मार्ग बनलेले आहेत. तुम्ही इथे फिरत राहाल, फिरत राहाल, फिरत राहाल, तुम्हाला काहीच सुधारणार नाही. म्हणजे इथून वरती कसं जायचंय हे काहीच समजत नाही. इथे पूर्ण भूलभुलैया आहे. हा भूलभुलैया मार्ग पूर्णपणे डोंगराच्या आतमध्ये कोरलेला आहे. इथे पूर्ण अंधार असायचा, त्यामुळे शत्रूचं सैन्य विरोधकांचं सैन्य मिळून आपल्या सैन्यांवरती वार करायचं. या सगळ्याच वास्तूंमुळे किंवा संरक्षित संरचनेमुळे हा किल्ला सदैव अभेद्य आहे.
हे बघा,
वरती आलो आपण आहे की नाही?
फिरून फिरून जे आहे हा भूलभुलैया मार्ग तुम्हाला पुन्हा एकदा बाहेर काढतो. म्हणजे पहा, आता तुम्हाला इंटरेस्टिंग दाखवतो मी. हे पहा, हा जो जिना आहे हा इथेच पोहोचतोय आणि आपण या भूलभुलैया मार्गाने आतमध्ये आलो, हाही इथेच आलो. हे फार इंटरेस्टिंग आहे हे सगळं. तर आम्ही आतमध्ये गेलो तो लक्षात नाही आलो, ते फिरून फिरून परत आलो.
इथून इथं झालो.
आणि हे बी रस्ता तिकडे जातो, हे बी तिकडे.
मी वर का जायचं तिथे म्हणजे?
वर खाली उतरा लोखंडी गेट आहे, राईट साईडला वरती
ठीक,
वरून बी.
हे बघा, फिरून फिरून इथंच येतो आपण. हा भूलभुलैया मार्ग आहे. तुम्ही जरी इथं आले तुमचंही असंच होणार आहे. त्यामुळे विचारत विचारत चालला. आम्ही इथं चुकलो. आम्ही इथं काही कर्मचारी आहेत जे की पुरातत्व खात्याचे, त्यांना विचारलं आणि त्या दिशेने जाण्याचा आता प्रयत्न करतो. चला, हे बघा, फिरून फिरून आम्ही इथं आलो. आता आपण वरती जाताना हा रस्ता जो तो वापरला होता. आता इथं इतका भूलभुलैया केला यांनी. हे बघा, या रस्त्याने वरती जायचंय. चला, हा भुलभुलैयातून मार्ग आहे बघा वरती जायचा. इथं काही समजत नाही, तुम्ही एकटे जर फिरत राहिले तर फिरत राहा.
बाराशे शहाण्णवमध्ये अल्लाउद्दीन खिलजी या किल्ल्याला सहा महिने किल्ल्याच्या अवतीभोवती डेरा टाकून होता, तळ ठोकून होता. शेवटी अल्लाउद्दीन खिलजीने या किल्ल्याच्या किल्लेदाराला संपत्ती देऊन फितुरीस भाग पाडलं आणि हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला.
ज्यावेळेस मोहम्मद बिन तुगलकची सत्ता या देवगिरी किल्ल्यावरती आली आणि मग मोहम्मद बिन तुगलक यानेच या किल्ल्याचं नाव देवगिरीवरून दौलताबाद असं केलं. मंडळी, जेव्हा मोहम्मद बिन तुगलक याची सत्ता ज्यावेळेस या किल्ल्यावरती अर्थात देवगिरीवरती आली त्यावेळेस त्याला ही देवगिरी फार संरक्षित असा किल्ला दिसला आणि म्हणून त्यांनी दिल्लीवरून आपली राजधानी, ही तेराव्या शतकातली ही गोष्ट आहे, दिल्लीवरून तेराशे सत्तावीसला त्यानं आपली राजधानी ही या देवगिरीला हलवली. अर्थात तेराशे चौतीस मध्ये जेव्हा लक्षात आलं की इथं पॉप्युलेशन अधिक आहे, म्हणजे जनसंख्येच्या मानानं पाणी साठा इथं आसपास नाहीये, आणि म्हणून मोहम्मद बिन तुगलक यांना या ठिकाणी जी राजधानी आणली होती देवगिरीला, ही राजधानी तेराशे चौतीस मध्ये पुन्हा दिल्लीला नेली.
मंडळी, हा आहे बारादरी महल. या किल्ल्यातील सर्वात सौंदर्य लाभलेली वास्तू आणि निसर्गाचं अद्भुत असं वरदान असलेली वास्तू. दिल्लीचा बादशाह शहाजहान याची ज्यावेळेस इथे राजवट आली तेव्हा त्याने या वास्तूची निर्मिती केली. या महालामध्ये दरबार भरण्याची जागा आपल्याला पाहायला मिळते.
आता जो आपण पाहिला याला बारादरी महल असं म्हटलं जातं. सहाशे फूट उंचीवरती आपण आहोत आणि इथं आल्याच्या नंतर आपल्याला हे लक्षात येतं की का हा किल्ला जो आहे अजिंक्य राहिला. की मंडळी, अगदी म्हणजे इथे किल्ल्याचा शेवटच झाला, सर्वात वरती मी आहे आता. आणि ही जी तोफ पाहत आहे हे मिश्र धातूंची आहे, मात्र बाहेरून हिला चांदीचं आवर्तन आहे. दुर्गा तोफ म्हणून ही प्रचलित आहे आणि किल्ल्याच्या सर्वात वरच्या भागावरती ही स्थायिक आहे. आता बघा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं सांगितलं जातं की ही मुव्हेबल होते, म्हणजे हिचं तोंड आता जर पूर्व दिशेला आहे, जर जर यांच्या लक्षात आलं की सैन्य उत्तरेकडून आले तर हिला मुव्हेबल म्हणजे हिचं तोंड इकडेही करता येत होतं आणि त्यामुळं ही सगळ्यात वरती होती तो. आणि या किल्ल्यावरची सगळ्यात मोठी जवळपास सहा मीटरची असलेली, सहा ते सात मीटरची लांबी असलेली ही तोफ आहे. मंडळी, खऱ्या अर्थाने हा जो किल्ला आहे मध्य भारतापासून ते भारताच्या स्वातंत्र्यापर्यंतचा अनेक गोष्टींचा, म्हणजे मध्य भारतापासून ते स्वतंत्र भारतापर्यंतचा आकार आणि उकार या सगळ्या गोष्टींचा साक्षीदार असलेला हा देवगिरी किल्ला. एक कधी जर औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर भागामध्ये आलात तर नक्की या किल्ल्याला भेट देण्यासाठी या. हा किल्ला फार मोठा आहे म्हणजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फार संरक्षित आहे. आणि म्हणून हा किल्ला, या किल्ल्यांवरती मी जसं सांगितलं तुम्हाला, अनेकांनी या ठिकाणी स्वाऱ्या केल्या, पण कधीच हा किल्ला कोणालाच युद्ध आणि सैन्याच्या बळावरती जिंकता आलेला नाही. त्यामुळे हा अजिंक्य असलेला देवगिरी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला. अशाच पद्धतीने ऐतिहासिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पा पोहोचवण्याचा आमचा असाच प्रामाणिक प्रयत्न असेल. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि.